नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खुशबूसाठी आदिवासी बांधवांचा आक्रोश मोर्चा, मोर्चाकर्त्यांनी केला तहसीलदारांचा निषेध. पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत चुकीचे औषध दिल्याने चौथीमध्ये शिकणारी खुशबू नामदेव ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीचा 22 जानेवारी 2025 रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्या अगोदर तिच्यावर कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्र येथे चुकीचे औषध उपचार झाले होते. खुशबू हिच्या मृत्यूनंतर तब्बल 3.5 महिने उलटून गेले असून या प्रकरणी शासनाने अद्यापही आरोग्य विभागावर कोणतीही कारवाई केलेली नाही. दरम्यान खुशबू नामदेव ठाकरे हिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या यंत्रणेवर कारवाई व्हावी यासाठी आज तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेकडो आदिवासी बांधवांसमवेत समाजसेवक संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे आदी सामील झाले होते. पेण महात्मा गांधी वाचनालयापासून निघालेला मोर्चा धरमतर रोड, राजू पोटे मार्ग, महावीर मार्गावरून तहसील कार्यालयात नेण्यात आले. तहसील कार्यालयावर मोर्चा गेल्यानंतर तहसीलदार तानाजी शेजाल यांनी मोर्चाकर्त्यांची भेट नाकारली. त्यामुळे संतप्त झालेल्या मोर्चाकर्त्यांनी, आदिवासी बांधवांनी तहसीलदारांचा निषेध केला. त्यानंतर मात्र तहसीलदारांनी मोर्चासाठी आलेल्या शिष्टमंडळाला आपल्या केबिनमध्ये बोलावले. यावेळी खुशबूच्या आई वडिलांनी आपली कैफियत मांडत त्यांच्या इतर दोन अपत्यांना मुख्याध्यापक ऍडमिशन देत नसल्याचे सांगितले. तहसीलदारांनी सावरसई शाळेचे मुख्याध्यापक एच. एच. पाटील यांना भ्रमंती ध्वनीवरून संपर्क साधले असता मुख्याध्यापकांनी आपले शब्द मागे घेत ऍडमिशन देऊ असे सांगितले. त्यानंतर मोर्चेकर्ते पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना निवेदन देण्यासाठी गेले. त्यावेळी संदीप बागुल यांनी आतापर्यंत केलेल्या कारवाईबद्दल सांगितले.
आपल्या पोलीस प्रशासनातर्फे जो तपास व्हायला पाहिजे तो पूर्णतः झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला फक्त केमिकल अनालिसिस, रासायनिक अन्वेषण, रासायनिक यांचा आपल्याला अहवाल प्राप्त होणं बाकी आहे. त्यानंतर एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांची, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावरती कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. या दोघांचे अहवाल येणं बाकी आहे. हे अहवाल आल्यावरती आपण तात्काळ ज्या आपल्याकडे जे पुरावे हजर होतील, पुरावे आपल्याला सबमिट होतील, त्या बेसिसवरती आणि पोलिसांनी केलेल्या तपासावरती आपण पुढील वरिष्ठांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई करणार आहोत. मोस्टली पोलिसांचं तपासाचं काम झालेलं आहे. ह्या दोन अहवालावरती आपलं काम थांबलेलं आहे. हे दोन अहवाल आपले केमिकल ॲनालिसिस आणि जिल्हा समितीचा जर अहवाल आला त्याच्यानंतर आपण ती पुढची कारवाई करणार आहोत. तपास योग्य पद्धतीने चाललेला आहे आणि याच्यात तुम्हाला मी ग्वाही देतो, त्याच्यामध्ये कोणालाही बक्ष केलं जाणार नाही. सर्व जे कारवाई कसूरीस पात्र असतील वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करणार म्हणजे करणार. आम्हाला फक्त अहवालाची वेटिंग करत होतो आम्ही.
आणि पुढे या प्रकरणात कसून चौकशी करणार असल्याचे देखील सांगितले. यावेळी समाजसेवक संतोष ठाकूर यांनी समाज माध्यमांशी संवाद साधला.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाची आमची विद्यार्थिनी आदिवासी मुलगी, जिचा चुकीच्या पद्धतीने औषध उपचार केला, तिला ती कुष्ठरुग्ण नसताना, तिचे आई वडील सांगतात की ती कुष्ठरोगी नाही, ती कुष्ठरोगी नसताना सुद्धा तिला कुष्ठरोगी ठरवले आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला चुकीची ट्रीटमेंट दिली आणि ती चुकीची ट्रीटमेंट दिल्यामुळे आमच्या खुशबूचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू होऊन 3.5 महिने झाले तरीही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, संबंधितांच्या स्टेटमेंट्स अजून झालेले नाहीत, गुन्हे नोंद झालेली नाही आहे. त्यामुळे आज आदिवासी आक्रोश मोर्चा काढून आम्ही ही मागणी केलेली आहे की येत्या 15 दिवसामध्ये जर केमिकल ॲनालिसिस रिपोर्ट घेऊन सर्व संबंधितांची वैद्यकीय अधिकारी जे होते कुसुमचे, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी, त्याच्यानंतर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे जे काही संबंधित अधिकारी कर्मचारी या सगळ्यांची चौकशी करून ह्या सगळ्या प्रकरणात संबंधितांना गुन्हे नोंद करावे आणि अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून राज्य शासनाने, केंद्र शासनाने ह्या अशा आदिवासी आश्रमशाळांमध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावेत आणि ज्या धोरणात्मक निर्णयातून आदिवासी बांधवांचं पुन्हा अशा गोष्टी घडणार नाहीत याची काळजी घेऊन त्यांना न्याय मिळेल. आणि ह्या सगळ्यासाठी 24 तास ज्या काही आदिवासी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत आश्रमशाळा चालतात तिथे 24 तास वैद्यकीय सुविधाची व्यवस्था करा अशी योजना काढा आणि त्या योजनेला खुशबूचं नाव द्या अशी आम्ही मागणी करत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.